विचार करा, जे औषध लहान मुलांचा खोकला बरा करण्यासाठी दिलं जातं तेच त्यांच्यासाठी विष बनलं तर? नाही, ही काही काल्पनिक गोष्ट नाहीये. हे एक भयानक वास्तव आहे आणि आज आपण याच वास्तवामागची कारणं समजून घेणार आहोत. तर पहिला प्रश्न हाच आहे की हे घडतं तरी कसं? खोकल्यासारख्या अगदी सामान्य आजारावरचं औषध एक जीव घेणं विष कसं काय बनू शकतं? चला, यामागची कारणं शोधूया. नुकतंच मध्य प्रदेश आणि आसपासच्या परिसरात दूषित कफ सिरपमुळे चौदाहून अधिक मुलांचा जीव गेलाय. हा फक्त एक आकडा नाहीये, ही एक मोठी शोकांतिका आहे जी आपल्या संपूर्ण व्यवस्थेवर खूप गंभीर प्रश्न उभे करते.
ठीक आहे, तर मग आपण थेट मुळाशी जाऊया की नक्की असं काय होतं की औषध विष बनतं, हे समजून घेऊया.
तर या सगळ्याचं मूळ आहे ना, ते या एका बदलामध्ये दडलंय. बघा, कफ सिरपला थोडा गोडवा आणि घट्टपणा येण्यासाठी त्यात ग्लिसरीन नावाचा एक सुरक्षित पदार्थ वापरतात. पण फक्त काही पैसे वाचवण्याच्या नादात काही औषध कंपन्या एक प्राणघातक बदल करतात. त्या या सुरक्षित ग्लिसरीनच्या जागी एक स्वस्त आणि विषारी रसायन वापरतात, डायइथिलिन ग्लायकॉल. आणि हेच आहे खरं विष.
आणि हे रसायन किती धोकादायक आहे हे इथूनच स्पष्ट होतं. डायइथिलीन ग्लायकॉल हे एक इंडस्ट्रीयल सॉल्व्हंट आहे, म्हणजे जे गाड्यांच्या ब्रेक सिस्टममध्ये आणि अँटीफ्रीजमध्ये वापरलं जातं. हे मानवी शरीरासाठी बनलेलंच नाहीये. शरीरात गेल्यावर ते थेट फुफ्फुसे आणि मज्जासंस्थेवर हल्ला करतं आणि त्यांना निकामी करतं.
पण खरी गोष्ट ही आहे की ही समस्या फक्त एका चुकीच्या रसायनापुरती मर्यादित नाही नाही ही तर संपूर्ण व्यवस्थेच्या अपयशाची कहाणी आहे. मग प्रश्न उभा राहतोच, या सगळ्याला जबाबदार कोण? या स्रोतानुसार या अपयशाचे चार मुख्य स्तर आहेत. पहिले, अर्थातच नफ्यासाठी लोकांच्या जीवाशी खेळणारे बेमुरवत उत्पादक. दुसरे, एकतर भ्रष्टाचारात सामील असलेले किंवा मग पूर्णपणे निष्काळजी असलेले आपले नियामक. तिसरे, आपण सगळे म्हणजे बेफिकीर ग्राहक. आणि चौथे, एक मोठी सामाजिक समस्या, विज्ञानाबद्दल आणि नियमांबद्दल असलेली उदासीनता.
आता जरा नियामकांबद्दल बोलूया. स्त्रोतामध्ये हा जो वाक्प्रचार वापरलाय ना, हात ओले होण्यास उत्सुक नियामक, यातून सगळंच स्पष्ट होतं. याचा सरळ सरळ अर्थ आहे की नियामक लाच घेण्यासाठी तयार असतात. यातून एक खोलवर रुजलेला भ्रष्टाचार दिसतो, जिथे परवानग्या सुरक्षेच्या आधारावर नाही तर पैशांच्या देवाणघेवाणीवर दिल्या जातात.
आणि आताच्या ताज्या घटनेत तर जे घडलंय त्याला एक नाटक म्हटलं गेलंय. झालं असं की संबंधित कंपनीला सर्व काही ठीक आहे असं सर्टिफिकेट दिलं गेलं. पण अशी चर्चा आहे की ज्या दूषित औषधांमुळं मुलांचा मृत्यू झाला ते नमुने तपासलेच गेले नाहीत. भलत्याच औषधांची तपासणी करून प्रमाणपत्र दिलं गेलं आणि त्यामुळं मृतांचा आकडा आणखी वाढतच गेला.
पण मग या समस्येतून बाहेर पडण्याचा काही मार्ग आहे का? हो, नक्कीच आहे. आणि हे समजून घेण्यासाठी आपल्याला जवळजवळ शंभर वर्षांपूर्वी एका दुसऱ्या देशाने अशाच संकटाचा सामना कसा केला हे पाहिलं पाहिजे.
एकोणीसशे तीसच्या दशकात अमेरिकेत अगदी अशाच डीईजी विषबाधेमुळे एकशे पाच लोकांचा मृत्यू झाला होता, पण त्यानंतर त्यांनी जे केलं ते खूप महत्त्वाचं आहे. एकोणीसशे अडतीसमध्ये त्यांनी त्यांच्या अन्न आणि औषध प्रशासनाला म्हणजे एफ डी एला प्रचंड अधिकार दिले, त्यांना खूप सक्षम बनवलं आणि त्याचा परिणाम त्यानंतर आजपर्यंत अमेरिकेत अशी घटना परत कधीच घडलेली नाही.
आणि ह्याचा दूरगामी परिणाम बघा. अमेरिकेच्या एफ डी एने इतका विश्वास कमावला की त्यांची मंजुरी आज जगभर स्वीकारली जाते. ते औषध सुरक्षेसाठी एक आदर्श बनले, कारण त्यांनी त्यांच्या एका मोठ्या चुकीतून धडा घेतला.
आता या स्लाइडमधले आकडे बघा. हे खरंच खूपच धक्कादायक आहेत. एकोणीसशे तीसच्या दशकात अमेरिकेत जी दुर्घटना झाली त्यात एकशे पाच मृत्यू झाले होते आणि भारतात गेल्या काही वर्षांतच अशा घटनांमधला मृतांचा आकडा दोनशेच्या वर गेलाय. म्हणजे विचार करा, जवळजवळ शंभर वर्षानंतर तंत्रज्ञान इतकं पुढे गेलेलं असताना आपल्याकडे त्या घटनेच्या दुप्पट मृत्यू होत आहेत.
पण ही समस्या फक्त उत्पादक आणि नियामकांपुरतीच नाहीये. स्रोतानुसार ही समस्या आपल्या सगळ्यांच्या वृत्तीमध्ये, आपल्या समाजात खोलवर रुजलेली आहे.
स्रोतामधला हा जो वाक्प्रचार आहे ना, तो परिस्थितीचं अगदी अचूक वर्णन करतो. अनेकजण डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय जसं काही किराणा दुकानातून सामान घेतोय तशी औषधं विकत घेतात. खरं तर अनेक औषधं डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय विकायला बंदी आहे, पण या नियमाकडे सर्रास दुर्लक्ष केलं जातं.
आणि हेच स्रोतामध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे की औषधांच्या बाबतीत चलता आहे वृत्तीला अजिबात स्थान नाही. माल विकणारे विक्रेते आणि झटपट उपाय हवे असलेले ग्राहक या दोघांच्याही निष्काळजीपणामुळे एक धोकादायक वातावरण तयार होतं.
आणि हे सगळं आपल्याला एका अंतिम आणि खूप अस्वस्थ करणाऱ्या ऐतिहासिक समानतेकडे घेऊन जातं, ज्याचा उल्लेख स्रोतामध्ये केलेला आहे.
हा इतिहास ऐकून अंगावर काटा येतो. पहिल्या महायुद्धानंतर ब्रिटिश कंपन्यांना धोकादायक रासायनिक आणि जैविक अस्त्रांची चाचणी करायची होती आणि त्यासाठी त्यांनी भारताला एक सुरक्षित प्रदेश म्हणून निवडलं, जिथे लोकांवर असे जीवघेणे प्रयोग करता येतील. आणि म्हणूनच हा शेवटचा प्रश्न खूप महत्त्वाचा आणि अस्वस्थ करणारा आहे. शंभराहून अधिक वर्ष उलटून गेली आहेत, पण आजही जेव्हा औषधांमधल्या विषप्रयोगांमुळे आपली लहान मुलं मरतात, तेव्हा तो काळा इतिहास आजही आपलं वर्तमान बनून राहिलाय का, याचा विचार करणं खूप गरजेचं आहे.